OO अकॅडमीमध्ये आपल्या सगळ्या अंगणवाडी सेविकांचं आणि होणाऱ्या सर्व सुपरवायझरचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा लेक्चर आहे, हा व्हिडिओ आहे, कारण की या व्हिडिओमध्ये आपण ICDS जो विषय आहे, या ICDS विषयामध्ये कोणकोणत्या विषयावर प्रश्न विचारले जातात, कोणकोणत्या टॉपिकवर या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त प्रश्न येतात आणि 60पैकी 60 मार्क्स कसे आपल्याला मिळवायचे आहे, तर त्या पूर्ण संपूर्ण टॉपिकची लिस्ट या ठिकाणी मी तुमच्यासमोर आणलेली आहे. ही लिस्ट या ठिकाणी आपण काय पाहायची आहे, तर या ठिकाणी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर बघा, या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरसाठी एकूण 32 टॉपिक आहेत की ज्या 32 टॉपिकवर मागील परीक्षेत प्रश्न विचारलेले आहेत. यातले काही टॉपिक मी ॲड केलेले आहे, जवळपास 12-20 टॉपिकवर मागील परीक्षेत प्रश्न विचारलेले आहे आणि नवीन लेटेस्ट अपडेटनुसार 10 ते 12 टॉपिक्स मी ॲड केलेले आहेत. तर या ॲड केलेल्या टॉपिकसहित आपल्याला अभ्यास करायचा आहे, जर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळवायचे असतील तर. तर या ठिकाणी बघा, पहिला टॉपिक आहे समुदाय आरोग्य शुश्रूषा, ज्याला आपण कम्युनिटी हेल्थ म्हटलं जातं. म्हणजे समाजाशी संबंधित काही आरोग्याच्या काही प्रश्न असतील तर ते प्रश्न कसे सोडवायचे, तर त्याला म्हटलं जातं कम्युनिटी हेल्थ, सामुदायिक शुश्रूषा म्हटलं जातं. तर त्या सामुदायिक शुश्रूषामध्ये आपल्याला अंगणवाडी सेविकेचे काय काय कार्य आहेत, तसंच अंगणवाडी सेविकांची काय काय भूमिका आहे, अंगणवाडी सेविकेचे काय कार्य आहेत आणि अंगणवाडी सेविकेची काय भूमिका आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी पाहायचं आहे. नंतर आहे आरोग्य शिक्षण आणि या ठिकाणी संवर्धन. तर आपल्याला माहिती आहे या ठिकाणी अंगणवाडी सेविकेसाठी आरोग्याचं शिक्षण हे तुम्हाला देण्याचं काय त्या ठिकाणी आपली जिम्मेदारी आहे. तर ते कोणत्या प्रकारचं आरोग्याचं शिक्षण आपल्याला द्यायचं आहे, त्याची प्रस्तावना, त्याचा इतिहास, आरोग्य शिक्षणाचं महत्त्व, आरोग्य शिक्षणाचे उद्दिष्ट, आरोग्य शिक्षणाचा प्रचार, त्याचे पैलू, त्याचा स्तर, त्याचे काही महत्त्वाचे बेसिक गोष्टी, काही आरोग्य शिक्षणाची गरज आणि दृष्टिकोन, अशा सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी काय पाहणार आहे. तर या सगळ्या टॉपिकचा तुम्हाला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. ह्या सगळ्या नोट्स आपल्या रेडी आहेत. जर तुम्हाला नोट्समधून अभ्यास नसेल करायचा तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही स्वतः हे जे पॉईंट्स आहेत मी दिलेले, हे सगळे पॉईंट्स तुम्ही डाउनलोड करून मी तुम्हाला फाईल देतो आहे. @OOAcademy आपलं टेलिग्राम चॅनल आहे, या टेलिग्राम चॅनलवर टाकून देतो, तेथून तुम्ही ही फाईल काय डाउनलोड करा आणि या टॉपिकचा तुम्ही अभ्यास करायचा आहे. नंतर तिसरा टॉपिक आहे तुम्हाला पोषण आणि आहार, ज्याला आपण न्यूट्रिशन म्हणतो. आपल्याला माहित आहे आपल्याला जे प्रश्न येणार आहेत पोषण आणि पोषणाचे प्रकार, मग त्या ठिकाणी आपल्याला माहित आहे एक आहे सुपोषण, दुसरं आहे कुपोषण. सुपोषण आणि कुपोषण त्या दोघांचे प्रकार, त्या ठिकाणी आपल्याला संतुलित आहार आपला कसा असला पाहिजे आणि आपले पोषण द्रव्य, आपल्याला एकूण 6 प्रकारचे पोषण द्रव्य पाहिजेत, त्या 6 पोषण द्रव्याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. पोषण द्रव्यामध्ये काय काय व्हिटॅमिन्स आहेत, म्हणजे जीवनसत्वे, खनिजे, कर्बोदकं, प्रथिनं आणि फॅट्स म्हणजे स्निग्ध पदार्थ, अशा एकूण 6 घटकाचा अभ्यास करायचा आहे. त्यामध्ये अजीवनसत्व कशात आहे, ब कशात आहे, क कशात आहे, त्याच्यामुळे कोणते रोग होतात, खनिजामुळे कोणते रोग होतात, हे सगळं जो आहे हे पोषण द्रव्य टॉपिकमध्ये तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आहारमध्ये संतुलित आहार, गर्भवती महिलेला किती आहार पाहिजे, लहान बाळाला किती कॅलोरी पाहिजे, नॉर्मल स्त्रीला किती कॅलरी पाहिजे, असं सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी काय पाहिजेत. नंतर मानसिक आरोग्यामध्ये मानसिक आरोग्याच्या काय काय समस्या आहेत, मग लहान मुलांच्या असू द्या किंवा समाजाच्या असू द्या, त्यामध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे. नंतर आपल्याला माहिती आहे सगळ्या गोष्टी आपल्याला स्वच्छता आणि व्यवस्थापनाशी संबंधित भरपूर प्रश्न येतात, कारण की 90% बिमाऱ्या ज्या असतात ह्या स्वच्छतेशी संबंधित असतात, म्हणून हा टॉपिक महत्त्वाचा आहे. नंतर आहे मानवी शरीर. मानवी शरीर म्हणजे ह्युमॅन बॉडी. आपल्या मानवी शरीरामध्ये आपण श्वास किती टक्के घेतो, ऑक्सिजन किती घेतो, शरीराचे भाग कोणकोणते आहेत, किती हाडे आहेत, किती आपल्या शरीरात पाणी आहे, रक्त आहे, हे सगळं या मानवी शरीरमध्ये येते. मानवी शरीरमध्ये एकूण 7-8 घटक येतात. रक्तभिसरण संस्था, श्वसन संस्था, तुमची पचन संस्था, तुमची या ठिकाणी पुनरुत्पादन संस्था, ज्याच्यामध्ये तांबी गिंबी आपलं सगळं जे आहे गर्भनिरोधक साधनं, हे सगळे मानवी शरीरामध्ये रिप्रोडक्शन सिस्टम नावाचा चॅप्टर आहे. त्यामध्ये माणसाची रिप्रोडक्शन सिस्टम आणि फिमेलची रिप्रोडक्शन सिस्टम त्यामध्ये सगळं आहे. नंतर आहे प्राथमिक आरोग्य केंद्राची काय काय सेवा आपण देतो. नंतर आहे जंतू संसर्ग. प्राथमिक आरोग्य केंद्र काय, त्याच्या माध्यमातून काय काय सेवा दिल्या जातात, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती त्यात आहे. नंतर या ठिकाणी आहे जंतू संसर्ग, म्हणजे इन्फेक्शन कशामुळे होतं, जीवाणूचं इन्फेक्शन, विषाणूचं इन्फेक्शन, कृमीचं इन्फेक्शन, हे सगळे इन्फेक्शनची माहिती या ठिकाणी आपण टाकलेली आहेत. काही काही जीवाणू चांगले आहेत, काही विषाणू कसे आहेत, जीवाणूचे प्रकार, विषाणूचे प्रकार सगळे यात टाकलेले आहेत. नंतर लसीकरण. लसीकरण हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. एकूण 50 वेगवेगळ्या रोगाच्या लसी आणि त्या ठिकाणी कोणती लस दंडात देतात, हातात देतात, स्नायूमध्ये देतात, डर्मल, इंट्राडर्मल कुठं देतात, कितव्या महिन्यात देतात, किती मिली देतात आणि कितव्या दिवसानंतर देतात, ह्या सगळ्या लसीकरणाची माहिती या चॅप्टरमध्ये तुम्हाला अभ्यास करायचा आहे. नंतर तुम्हाला साथीचे आजाराचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मग त्या ठिकाणी कॉलरा असतील, गोवर असेल, काजणे असतील, असे सगळे जवळपास या ठिकाणी 50 आजाराचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. किती? 50 आजाराचा अभ्यास करायचा आहे, कारण की त्या ठिकाणी कोणत्याही आजारावर आपल्याला प्रश्न येऊ शकतो. मधुमेह असेल, डायबिटीज असेल, पेलाग्रा असेल, स्कर्वी असेल, बेराबेरी असेल, एड्स असेल, तुमचं कुपोषणाचे आजार असतील, सगळे सगळे आजार या ठिकाणी याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. भरपूर असे आजार आहेत, जीवाणूमुळे होणारे आजार, विषाणूमुळे होणारे आजार, कृमीमुळे होणारे आजार, असे सगळे आजार या ठिकाणी दिलेले आहेत. तुम्हाला अशा 50 आजाराचा समावेश करायचा आहे. नंतर या ठिकाणी आपण इतर सुद्धा टॉपिक पाहणार आहे. त्याच्या अगोदर आपली अंगणवाडी सुपरवायझरची जी बॅच या ठिकाणी सुरू झालेली आहे, तुम्हाला माहिती आहे, या ठिकाणी डॉक्युमेंट जमा करायला सुरुवात केलेली आहे. कुठल्याही क्षणी आपली परीक्षा या ठिकाणी जाहीर होऊ शकते. माझा जर अंदाज म्हटला तर जुलैमध्ये या ठिकाणी तुमची परीक्षा होऊ शकते. मात्र काही जिल्ह्याचे डॉक्युमेंट्स मागवलेले आहेत, काही जिल्ह्याचे अजून डॉक्युमेंट्स मागवायचे बाकी आहेत.
आशा करतो की तुमच्या जिल्ह्याचे सुद्धा डॉक्युमेंट ज्यांचे बाकी असेल लवकरच मागवतील. त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला आता गाफील राहून जमणार नाही, गाफील राहून जमणार नाही. तुम्हाला आता जोश के साथ अभ्यास या ठिकाणी सुरू करायचा आहे, कारण की आजची तुमची जी जिंदगी आहे ती एक अंगणवाडी सेविकाची आहे आणि उद्या तुम्ही या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर झाल्यानंतर तुमची पूर्ण जिंदगी त्या ठिकाणी बदलून जाणार आहे. आज तुम्ही कार घेऊ शकत नाही, मात्र सुपरवायझर झाल्यानंतर कार घेऊ शकता. आज तुम्ही बंगला घेऊ शकत नाही, मात्र सुपरवायझर झाल्यानंतर बंगला घेऊ शकता. आज तुमचा 8000 पगार जो आहे 10,000, तो उद्या 80,000 त्या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी एक बदल, एक परीक्षा जर तुम्ही पास केली तर एवढा मोठा बदल काय, तुमची अख्खी पिढीची पिढी तुमची सुधरून जाणार आहे. तुमचा जो जगण्याचा जो दर्जा आहे, छोट्या मोठे जे प्रॉब्लेम्स तुमचे आहेत ते प्रॉब्लेम्स सगळे फू केल्यासारखे सॉर्ट होणार आहेत, दूर होणार आहेत. त्यासाठी तुम्हाला अंगणवाडी बॅच या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. बॅचची फीस तुम्हाला या ठिकाणी आहे, ज्यामध्ये तुम्हाला लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड लेक्चर आहेत, ICDSचे पूर्ण एकन एक टॉपिक्स सगळे कव्हर केलेले आहेत. हे लेक्चर तुमच्या टाईमनुसार तुम्ही बघू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ॲपची लिंक दिलेली आहे, OOAcademy Pune app download करायचा आहे. तसंच तुम्हाला जे समोर नंबर दिसतात त्यातला पहिला नंबर आहे तो 8010457760. हा जो नंबर आहे हा नंबर या ठिकाणी तुम्हाला काय करायचा आहे, हा फोनचा नंबर आहे आणि त्याच्या बाजूचा जो नंबर आहे या ठिकाणी 83वाला, हा 8329 हा व्हॉट्सअप नंबर आहे. काही दिवसासाठी आपला व्हॉट्सअप नंबर सध्या चेंज आहे, त्यामुळे आपण तुम्हाला व्हॉट्सअप करायचं असेल तर 83च्या नंबरवर करायचं आहे, कॉल करायचं तर 80च्या नंबरवर करायचं आहे. तर ही अशी बॅच या ठिकाणी आहे. बॅचमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज तुमच्या जुन्या झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका सोडवून दिलेल्या आहेत, नोटसुद्धा मोफत आहेत ॲप्लिकेशनमध्ये. आणि ज्या महिलांना खरंच ही दुनिया बदलायची आहे, या ठिकाणी तुमचं जे संसार आहे त्या संसाराला नवी दिशाची आहे, या जगाच्या वेगळं तुम्हाला काही करायचं आहे, अशांसाठी स्पेशल मेंटरशिप बॅच या ठिकाणी सुरू केलेली आहे. विशेष म्हणजे अशा महिलांसाठी की ज्यांचा स्वतः अभ्यास होत नाही, या बॅचमध्ये मात्र तुमच्याकडून अभ्यास करून घेतला जाणार आहे. रात्रंदिवस तुमच्याकडून मेहनत करून घेतल्या जाणार आहे, तुमच्या चुका चेक केल्या जाणार आहेत. बऱ्याचशा चुका या ठिकाणी आपण करतो, 2 मार्क, 4 मार्क, 10 मार्कानं या ठिकाणी आपण परीक्षा पास करत नाही. वर्षानुवर्षाची तपस्या असते, मात्र थोडक्यात चुकीमुळे आपल्याला ते पद मिळत नाही आणि शेवटी आहे आपण त्याच्यापेक्षा सुद्धा रसातळाला जातो. तर ज्या महिलांचा अभ्यास होत नाही, ज्यांना खरंच ही पोस्ट मिळवायची, ज्यांची जिद्द आहे, जे या जिद्दीसाठी गेले 10 वर्ष झाले, 20 वर्ष झाले वाट बघत आहे, त्यांच्यासाठी स्पेशल मेंटरशिप बॅच या ठिकाणी आहे, जी फक्त आपली 20 लोकांसाठी या ठिकाणी आहे. 10 ते 12 ॲडमिशन झालेले आहेत, फक्त 10 ॲडमिशन बाकी आहेत. तर या बॅचच्या चौकशीसाठी पर्सनल तुम्ही कॉल करा 8010457760 या नंबरवर, ज्याच्यामध्ये तुम्हाला पर्सनल गायडन्स, कॉल्स, तुमचे झूम मीटिंग, बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या मी इथं सांगू शकत नाही, पर्सनल कॉल करून तुम्ही मला सांगू शकता. तर या ठिकाणी ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता. तर आता या ठिकाणी आपण पाहणार आहे इतर आपले कोणते टॉपिक्स पाहायचे आहेत. तर हे सर्व टॉपिक्स आहेत, ह्या सर्व नोट्स तुम्ही घरपोच मागवू शकता. ह्या सर्व नोट्स तुम्ही घरपोच मागवू शकता, ज्याची फीस आहे 400 रुपये. तर याच टॉपिकवर तुम्हाला तांत्रिक प्रश्नसुद्धा आपण तयार केलेले आहेत की जे ICDSला येणार म्हणजे येणार 100%, ते प्रश्नसुद्धा या ठिकाणी 5000 MCQ तयार केलेले आहेत. किती?
5000 MCQ ते सुद्धा 400 रुपयाला आहे. दोन्ही तुम्ही घरपोच मागवू शकता. इतर विषयाच्या नोट्ससुद्धा तयार आहेत. तसंच बॅचमध्ये हे सर्व नोट्स तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये फ्री भेटणार आहेत. तसंच मेंटरशिप बॅचमध्ये घरपोच भेटणार आहेत. तसंच या ठिकाणी तुम्हाला टेस्ट सिरीज, या सर्व परीक्षेच्या टेस्ट सिरीज आपण तयार केलेल्या आहेत. त्या टेस्ट सिरीज तुम्ही घरपोच पोस्टानं मागवू शकता त्यासुद्धा आणि सोडवू शकता. तर या ठिकाणी पुढचे घटक आहे समुदाय आरोग्यविषयक काही बाबी समाजाच्या संबंधित, प्राथमिक आरोग्य व्यवस्थापन. आता प्राथमिक आरोग्य व्यवस्थापन म्हणजे एखादी बिमारी होण्याच्या अगोदर त्या रोगाचं कसं व्यवस्थापन करणार. त्या प्राथमिक आरोग्य व्यवस्थापन म्हणजे आपल्याला माहीत आहे काय काय आहे. तुमचं लसीकरण आहे, तुमची स्वच्छता आहे, तुमच्या आरोग्याच्या चांगल्या सवयी आहेत. तर हे सगळं प्राथमिक आरोग्य नंतर आहे प्रथमोपचार आणि संदर्भ सेवा. तुम्ही अंगणवाडीमध्ये असता या ठिकाणी बालकाला जर काही झालं तर मग अशा वेळेस तुम्ही काय प्रथमोपचार देणार, या ठिकाणी CPR कसा देणार, तर ह्या सगळं या ठिकाणी आहे. लहान मुलांची काळजी कशी घ्यायची, चाइल्ड हेल्थ नर्सिंग या ठिकाणी चाइल्ड हेल्थ म्हणजे लहान मुलांची काळजी किंवा लहान मुलांना कोणते आजार होतात, छोट्या बालकांना बाळांना आजार कसे होतात, म्हणजे 1 वर्ष पहिल्या दिवसापासून तर 5व्या वर्गापर्यंतचे 5-6 वर्षापर्यंतच्या मुलांना जे जे आजार होतात त्याची काळजी कशी घ्यायची हे सगळं या ठिकाणी दिलेलं आहे. नंतर प्रसविका आणि प्रसूती संबंधी नियोजन, म्हणजे या ठिकाणी प्रसूती कशी होते, प्रसूतीच्या अगोदर काय काळजी घेतली जाते, कसं सिझरियन केलं जाते, किती रक्तस्राव, हे सगळी डिलिव्हरीची माहिती, प्री टर्म डिलिव्हरी कोणती, आफ्टर टर्म डिलिव्हरी कोणती, मुदतपूर्व कोणती, कितव्या दिवशी डिलिव्हरी होते, हे सगळं सगळं या ठिकाणी प्रसूती याच्यात दिलेलं आहे. नंतर इंजेक्शनचे प्रकार, डर्मल, मस्क्युलर जे काय असेल स्नायूमध्ये देणारे, त्वचेत देणारे, शिरेमध्ये देणारे त्याचे प्रकार, काही महत्त्वाचे टेलिफोन नंबर, टाकाऊ वस्तूचं वर्गीकरण, ऑपरेशन झालं किंवा काही झालं तर सुया कशात टाकतात, रक्ताची बाटली कशात टाकतात, काचाच्या वस्तू कशात टाकतात, मानवी अवयव कशात टाकतात, तर त्याचं आहे. नंतर आहे लोकसंख्येची माहिती. हा टॉपिक सर्वात इम्पॉर्टंट आहे, कारण की या टॉपिकमध्ये कुठं साक्षरता आहे, कुठं घनता आहे, कुठं लोकसंख्या जास्त आहे, कुठं कमी आहे, बालकं कुठं आहेत, या ठिकाणी बालकांचं लिंग गुणोत्तर कुठं 0 ते 6 जास्त आहेत, कुठं महिलांची संख्या कमी आहे, भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, जिल्ह्यामध्ये, हे सगळं या ठिकाणी आहे. भारतातल्या औषधाच्या इतर उपचार पद्धती ज्यामध्ये युनानी, सिद्ध, होम सायन्स ज्या काय असतील त्या सगळ्या आयुष पद्धतीची सुद्धा इथं वर्णन केलेलं आहे, योगा बिगा. नंतर या ठिकाणी आहे डासाचे प्रकार, कारण की डास आपल्याला पसरवतात, तुम्हाला माहीत आहेत, वेगवेगळ्या डासामुळे आपल्याला काय होतात, आजार होतात, ते सगळी माहिती यात आहे. ॲनाफिलिस असू द्या, क्युलेक्स असू द्या, वाळवंटी माशी असू द्या, सगळे आहे. नंतर अंगणवाडीच्या महत्त्वाच्या योजना, अंगणवाडीशी संबंधित काही महत्त्वाच्या योजना असतील, काही आरोग्याशी संबंधित काही महत्त्वाच्या योजना असतील, काही मुलांच्या संबंधित, मुलींच्या संबंधित योजना असतील, त्या या ठिकाणी आहेत. नंतर या ठिकाणी अंगणवाडीशी संबंधित महत्त्वाचे दिनविषय, जागतिक संघटना, आरोग्यविषयक काय काय धोरणं आहेत ते धोरणं, तसंच या ठिकाणी लोकसंख्या धोरणं, काय लोकसंख्या धोरणं, लोकसंख्या धोरणं सुद्धा यात आहेत. नंतर भारतातल्या महत्त्वपूर्ण वैद्यकीय संस्था आणि त्यांचे मुख्यालय, नंतर अंगणवाडीचा इतिहास, नंतर ICDS कार्यक्रम, अंगणवाडीचा इतिहास, ICDS कार्यक्रम, तसंच या ठिकाणी बालकांचे आयोग, बालक व महिला आयोग, बालक व महिला आयोग, बालक आणि महिला यांच्याशी संबंधित कायदे, बालक आणि महिला यांच्याशी संबंधित योजना, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या या नोट्समध्ये आहेत. काय आहेत? बालक व महिला यांच्या संबंधित सगळ्या योजना, ह्या सगळ्या नोट्स या आहेत. ह्या नोट्स तुम्ही घरपोच मागू शकता. एवढे टॉपिक जर तुम्ही केले तर तुमचा परफेक्ट नंबर येणार. तसंच अंगणवाडीशी संबंधित महत्त्वाचे दिनविशेष, अंगणवाडीशी संबंधित कोणकोणते महत्त्वाचे दिनविशेष आहेत, स्तनपान सप्ताह असेल, बालक दिन असेल, लसीकरण दिवस असेल, सगळं या ठिकाणी आहे. ह्या नोट्स तुम्ही घरपोच मागू शकता. ज्यांना फक्त ICDSची बॅच जॉईन करायची ते ICDSची बॅच जॉईन करायची आहे. एवढे जर टॉपिक तुम्ही केले तर पैकीच्या पैकी मार्क्स तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर ही टॉपिकची यादी तुम्ही काढून घ्या किंवा डाउनलोड करून घ्या. माझा व्हॉट्सअप नंबर मी तुम्हाला परत एकदा देतो, 8329588625. याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करा आणि फोनपे किंवा कॉलिंगचा नंबर आहे 8010457760. या नंबरवर काय तुम्ही संपर्क करायचा आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि लक्षात ठेवा, परीक्षेची तारीख आल्यानंतर अभ्यासाला लागू नका, आताच अभ्यासाला लागायचं आहे. ओके, धन्यवाद.